gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā vinānaṃ devarūpasujīva nimalacakkhū gambhīraghosha gaurannyakusāya abhayacitta nibhayakāma suvrata dhamma sukhema virataraja sujanametaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Sādhu, sādhu, sādhu. Divya prabharatna raja sakala vidyāpati jnāna satya saṅgati śāstra śāsanāmati buddhi teja paṅkajānarvara ratna swarṇa uddāra bhagavanta anussakara bhakta kāja savarai sambhari śāstra nagattā kari kāpala ari uri raudra rūpa mukti pantha konata jina smriti जाळिला उजाळिला अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते या भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा। शरण बुद्धासही, शरण धम्मासही, शरण संघासही भीमराजा, भीमराजा, भीमराजा। साधु, साधु, साधु। Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, bhīmaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.
भारतीय राज्याचे शिल्पकार परमपूज्य, भारतीय राज्याचे शिल्पकार परमपूज्य विश्व महामानवांच्या विचारांना प्रणाम. माता जिजाऊ भीमा यांनाही सुद्धा कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्या गावातील सर्व शील संपन्न श्रद्धावान उपासक उपासिका, सान बालक बालिका यांना माना सन्मानाचा जय भीम. जय भीम तर म्हणा. आज आपल्या गावामध्ये भीमबुद्ध गीताच्या गायनाचा कार्यक्रम, गीतामधून समाज प्रबोधन हा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी आपला वेळ काढून कार्यक्रमाला येण्याचे करावे ही विनंती. आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे राजेश भाऊ जोंधळे, यूट्यूब चॅनलवाले सुद्धा इथं हजर आहेत. तरी उपासक उपासिकांना विनंती आहे की विहारात येण्याचे करावे.
मोबाईल आहे कोणाकडे? मोबाईल आहे कोणाकडे?
शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. या विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे. भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीम असता, करणीत भीम असते. माझ्या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
राजदरबारी सोडून ते योद्धा, राजदरबारी सोडून ते योद्धा, जगी जाहला तो सिद्धार्थ बौद्ध, जगी जाहला तो सिद्धार्थ बौद्ध. शांतीचा त्याने, मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला, मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. न तारे वदो कधी कुणा मारणारे, बना जीवनात सदा तारणारे. न तारे वदो कधी कुणा मारणारे, बना जीवनात सदा तारणारे, बना जीवनात सदा तारणारे. उपदेश गौतमाने, उपदेश गौतमाने दाविला जगाला, उपदेश गौतमाने दाविला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. कोटीची आई बनला माझा भीमराव, आपल्या लाविला आपल्यासाठी लाविला प्राणाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन माझ्या भीमाला आणि.
गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
हे कुठे जाते हे कुठे जाते? हे कुठे जाते? टीव्ही टीव्हीवर नाही जात.
सगळीकडे.
स्वेटर घालून ये बे. आता माझं स्वेटर असतं ते घालून आलो असतो ना.
मोठे कुठेही जाऊ द्या, हवा खुशाल खाऊ द्या. मोठे कुठेही जाऊ द्या, हवा खुशाल खाऊ द्या. लेकरांनो, भीम तुमच्यात राहू द्या. भीमाच्या लेकरांनो, भीम तुमच्यात राहू द्या. म्हणून बाबासाहेब म्हणतात, मोठे कुठेही जाऊ द्या, हवा खुशाल खाऊ द्या, पण भीमाच्या लेकरांनो, भीम तुमच्यात राहू द्या. ऐका, आवाजाकडे लक्ष न देता, कारण वातावरणामुळे, थंडीमुळे थोडा आवाजावर परिणाम होते, म्हणून दररोजचे कार्यक्रम चालू आहेत, या थंडीमुळे थोडा आवाज चालू नाही राहिला.